गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 10 समास 7 सगुण भजन निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम. अवताराधिक ज्ञानी संत, सारासार विचारे मुक्त, त्यांचे सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे श्रीराम. हे श्रोतयांची आशंका, पाहता प्रश्न केला निका, सावध होनी ऐका म्हणे वक्ता श्रीराम. देवाचे अवतार, संत पुरुष, ज्ञानी पुरुष, जीवात्मा ब्रह्मरूपच आहे. या अद्वैत वेदांताचे सार ओळखून सारासार विचाराने मुक्त होतात. त्यांच्या सामर्थ्याची त्यांच्या निर्वाणानंतर कशी प्रचिती येते असा प्रश्न श्रोत्याने विचारला. त्याची प्रचिती येते तर ते वासनारूपाने पृथ्वीवर राहतात का, आणि असे असेल तर तेही वासनेने बद्ध आहेत असे समजायचे का, असे प्रश्न श्रोत्याने विचारले. विचारलेले प्रश्न अत्यंत मार्मिक असून त्याचे उत्तर सावधपणे ऐका. ज्ञानी मुक्त होऊन गेले, मागे त्यांचे सामर्थ्य चाले, परंतु ते नाही आले वासना धरुनी श्रीराम. लोकास होतो चमत्कार, लोक मानिती साचार, परंतु याचा विचार पाहिला पाहिजे श्रीराम. जीत असता नेणो किती, जनामध्ये चमत्कार होती, ऐसी याची सत्य प्रचिती रोकडी पहावी श्रीराम. तो तरी आपण नाही गेला, लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला, यास काय म्हणावे श्रीराम. <clears throat> ब्रह्मज्ञानाने ज्ञानी मुक्त होतो. शरीर सोडल्यावर त्याच्या सामर्थ्याची नंतर प्रचिती येते हे अगदी खरे आहे, पण त्यांच्या वासना उरलेल्या नसतात. ती प्रचिती वासना शरीराच्या अस्तित्वामुळे येत नाही, कारण वासना जीवाला असतात आणि त्या वासना सूक्ष्म देहाला चिकटून असतात. मनुष्य जेव्हा देह ठेवतो किंवा मृत्यू पावतो तेव्हा त्याचे स्थूल देह म्हणजे शरीर पडते व सूक्ष्म देहाबरोबर वासना बाहेर पडतात. स्थूल देह म्हणजे लिंग देह हा वायुरूप असतो. उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेने जी माती असते तिथे काहीच नसते, जमीन एकदम ओसाड असते, परंतु पाऊस पडल्याबरोबर तेथे गवत उगवलेले दिसते, म्हणजे तेथे सूक्ष्म रूपात त्याचे बीज असतेच. त्याप्रमाणे सूक्ष्म देहात देखील वासना गुप्त रूपाने असतेच आणि योग्य वेळ व योग्य शरीर मिळाले की त्यात वासना प्रवेश करते व पुन्हा देहधारण करते, म्हणजे जीवाचा पुन्हा जन्म होतो. परंतु जे ज्ञानी मुक्त झालेले असतात त्यांच्या वासना शिल्लक राहिलेल्या नसतात. चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम म्हणजे ते ब्रह्मरूपच असतात. त्यामुळे त्यांना येणे जाणे नाही, म्हणून त्यांना जन्ममृत्यूही नाही. परंतु बद्धाला मुक्त करण्यासाठी संत पुरुष साधू पुरुष जन्म घेतात, पण ते त्यांच्या इच्छेने. ईश्वरही अवतार घेतो. एखादा मनुष्य पाण्यात पडला तर त्याला वाचविण्यासाठी दुसरा मनुष्य पाण्यात उडी मारतो. पाहणाऱ्याला दोघेही पाण्यात दिसतात, पण त्यात एक बुडणारा व दुसरा बुडणाऱ्याला वाचवणारा असतो. बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून येतो कळवळा आम्हा, असं तुकाराम महाराज म्हणतात. अशा या जगतात संसारात बुडणाऱ्या रममाण होणाऱ्या लोकांना वाचविण्यासाठी संत साधू कधीकधी चमत्कारही करतात. ते जिवंत असतानाही त्याचा अनुभव येतो व त्यांनी देह ठेवल्यानंतरही त्यांच्या सामर्थ्याची प्रचिती येते, पण त्याची सत्यता पडताळून त्याचा नीट विचार करावा.
तरी हा लोकांचा भावार्थ, भाविका देव यथार्थ, अनेत्र कल्पना व्यर्थ कुतर्काची श्रीराम. आवडे ते स्वप्नी देखिले, तरी काय तेथून आले, म्हणाल तेने आठविले, ते द्रव्य का दिसे श्रीराम. एवं आपली कल्पना, स्वप्नी येती पदार्थ नाना, परी ते पदार्थ चालती ना, अथवा आठवू नाही श्रीराम. अनुभव किंवा प्रचिती येणे हे भाविकांचे व्यक्तिनिष्ठ अनुभव असतात आणि ते अनुभव त्यांना भावबळाने येतात. भावबळे आकळे एरवी नाकळे या ज्ञानदेवांच्या म्हणण्याप्रमाणे ज्यांचा भाव अतिशय बलवान असतो त्याला त्याच्या भावाप्रमाणे वायुरूप शरीर धारण करून असलेले महात्मे अनुभव देतात. संत ज्ञानदेव माऊलींनी नाथांना स्वप्नात दृष्टांत देऊन सुचवले की अजान वृक्षाच्या मुळांनी वेढल्यामुळे आमचा जीव कासावीस होत आहे. तेव्हा नाथ आपल्या काही भक्तांना सोबत घेऊन आळंदीला गेले. नंदीशिळा बाजूला करून ते आत शिरले व अजान वृक्षांची मुळे बाजूला सारून नाथांनी ज्ञानदेव समाधीचा सर्वप्रथम जीर्णोद्धार केला. नाथांची प्रचंड श्रद्धा ज्ञानदेवावर होती, म्हणून त्या श्रद्धेमुळे त्यांच्या स्वप्नात पाहिलेले ते स्वप्नही त्यांचे खरेच ठरले. समर्थांनी त्या प्रत्यक्ष कल्याण स्वामींना समाधीतून वर येऊन दर्शन दिले होते. म्हणजे भाव तोच देव यानुसार भावाच्या अनिवार्य सामर्थ्यामुळे सगुण हरीचे दर्शन होते. भावाची आर्तता पूर्ण असेपर्यंत हे दर्शन टिकून राहते, ते कमी होताच विरून जाते. भाव नसताना केवळ कल्पनेचे खेळ झाल्याने जो अनुभवाचा भास होतो त्याला काहीच अर्थ नसतो. स्वप्न व तो भास यात काहीच फरक नसतो. येथे तुटली आशंका, ज्ञाता सजन्म कल्पू नका, उमजेना तरी विवेका, बरे पहा श्रीराम. की आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर, म्हणजे श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर समर्थांनी दिले, म्हणजे त्यांना ते मिळाले. आत्मज्ञानी वासना शरीर घेऊन मृत्यूनंतर पुन्हा जन्माला येत नाही, पण तुम्हाला स्वतःला कळत नसेल तर त्यासंबंधी शास्त्र काय सांगते ते पहा, असं समर्थ म्हणतात.
ज्ञानी मुक्त होऊन गेले, त्यांचे सामर्थ्य उगेची चाले, काजे पुण्यमार्गे चालिले म्हणून या श्रीराम. या कारणे पुण्यमार्ग चालावे, भजन देवाचे वाढवावे, न्यायी सांडून जावे अन्याय मार्गे श्रीराम. की आयुष्यभर पुण्यमार्गाने वाटचाल केल्यामुळे ज्ञानी मुक्त झाले आणि त्यांचे सामर्थ्य त्यांच्या देहत्यागानंतर सुद्धा सहजच चालते, कारण तो त्यांच्या पुण्याचा प्रभाव असतो. समर्थांनी सुद्धा त्यांच्या मृत्यूसमयी सांगितले होते की माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगत जीवनी निरंतर श्रीराम. असा या पुण्याचा प्रभाव लक्षात घेऊन प्रत्येकानेच पुण्याचरण करावे आणि देवाचे भजन सतत करत राहावे. नाना पुरश्चरणे करावी, नाना तीर्थाटणे फिरावी, नाना सामर्थ्ये वाढवावी, वैराग्य बळे श्रीराम. ही ओवी वाचल्यावर समर्थांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण समर्थांनी या ओवीप्रमाणेच गायत्री पुरश्चरण केले होते, तीर्थयात्रा केल्या होत्या आणि स्वतः वैराग्य संपन्न होऊन ती शक्ती त्यांनी सामर्थ्य मिळविले होते, ते संपादन केले होते. असे सामर्थ्य साधकांनी मिळवावे हेच इथे सांगत आहेत. निश्चय बैसे वस्तूकडे, तरी ज्ञानमार्गे ही सामर्थ्य चढे. कोणी एक एकांत मोडे, ऐसे न करावे श्रीराम. की असे सामर्थ्य मिळवून त्यांनी आत्माकार होण्याचा सतत प्रयत्न करावा, त्यामुळे त्याला सामर्थ्य मिळते. अंतःकरण वृत्ती आत्मकार ठेवण्याचा ज्ञानमार्ग साधला तर सामर्थ्य मिळते, पण हे साधण्यासाठी अंतःकरण वृत्ती पांगण्यासारखी स्थळे, परिस्थिती व व्यक्ती टाळाव्या लागतात, त्याशिवाय एकांत टिकून राहत नाही. कारण आजकाल चित्रपटातील भडक दृश्ये, कामादिक विषयांची ओढ पाहून अंतःकरण वृत्ती विषयांकडे धाव घेते. आपल्या आजूबाजूला जर सतत नाटक सिनेमाची आवड असणारे, वाईट सवयी म्हणजे दारू पिणे, सिगारेट ओढणे यातच रममाण होणारे लोक असतील, त्यांना संत संगती, कीर्तन प्रवचने काहीच आवडत नसणाऱ्या अशा व्यक्ती असतील तर त्याचा वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा वाईट परिणाम व्हायला वेळही लागत नाही. अशा लोकांचा सहवास टाळावा लागतो, तरच एकांतात भगवत भजन करता येईल.
साधक दशेत अशी काळजी घ्यावी लागते. सिद्ध दशेत ती सहजच टिकते, कारण तिथे द्वैत मोडलेले असते. एक गुरु एक देव, कोठे तरी असावा भाव, भावार्थ नसता वाव, सर्व काही श्रीराम. सद्गुरू किंवा ईश्वराचे सगुण अवतार म्हणजे राम, कृष्ण, विठ्ठल या देवांपैकी एकावर तरी आपली पूर्ण श्रद्धा असावी आणि श्रद्धा नसेल तर केलेली उपासना, तीर्थयात्रा, व्रतवैकल्ये करूनही अपेक्षित तसे फळ प्राप्त होत नाही. निर्गुणी ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष केले, तरी ते ज्ञाते नागविले दोहीकडे श्रीराम. नाही भक्ती नाही ज्ञान, मध्येच पैसावला अभिमान, म्हणून या जपध्यान सांडूच नये श्रीराम. की अशा श्रद्धेने उपासना वगैरे सगळं केल्यानंतर या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात आहे की शास्त्रात सांगितलेल्या सर्व संकल्पना स्पष्ट झाल्यावर निर्गुण ब्रह्म मी आहे अशा परोक्ष ज्ञानाने निश्चय झाल्यावर सगुणाला गौण मानून त्याकडे दुर्लक्ष केले तर भक्ताची दोन्ही गडे फसगत होते. कारण केवळ परोक्ष ज्ञान झालेले असते, पण निर्गुण ब्रह्म मी आहे असा दृढ अपरिवर्तनीय प्रत्यक्ष अनुभव आलेला नसतो व सगुणाची उपासना, ध्यान, जप या सर्व गोष्टी सोडून दिल्यामुळे सगुणाची प्रेमलक्षणा भक्ती पण परिपूर्ण नाही. म्हणजे यातील एकही नसताना नुसता अहंकार मात्र वाढीस लागतो. म्हणून जप ध्यान ही कधीच सोडू नये. सांडील सगुण भजनासी, तरी तो ज्ञाता परी अपेसी, म्हणून या सगुण भजनासी सांडूच नये श्रीराम. अशा या सगुण उपासनेचे महत्त्व सांगताना समर्थ या ओवीत सांगतात की कुठलेही संत श्रीगुरूंनी ब्रह्मज्ञान झाल्यावर सगुण उपासना सोडून दिली असे कधीच झाले नाही. कारण पुढच्या पिढीसाठी आदर्श व त्यांना सन्मार्गावर आणण्यासाठी ब्रह्मज्ञान झाल्यावरही ते भक्ती करतातच, म्हणजे सगुण भक्ती करतातच. ब्रह्मज्ञानाला सुद्धा सगुण भजनाची जोड नसेल तर ब्रह्मसुखाचा लाभ होत नाही.
एखादा अनुभव आला आणि लगेच नामजप जर सोडून दिले तर सामान्य साधकांची घसरण्याची अत्यंत भीती असते. सर्व संत श्रीगुरु अनुभव आल्यानंतर सतत नामाच्या अनुसंधानात असताना दिसतात. समर्थ रामदास स्वामी, गोंदवलेकर महाराज यांच्या हातात नेहमी जपमाळ असते, तर ज्ञानेश्वरांसारख्या ज्ञानी संतांच्या मूर्ती या नेहमी ध्यानात मग्न असलेल्यास पाहावयास मिळतात. म्हणूनच सगुणाचा कोणीच त्याग करू नये. निकाम बुद्धीची या भजना, त्रैलोकी नाही तुळना, सामर्थ्ये विना घडेना निकाम भजन श्रीराम. की असे या सगुण उपासना निष्काम बुद्धीने म्हणजे प्रेमलक्षणा भक्तीने परिपूर्ण असावी, मग त्यासारखे श्रेष्ठ साधन या जगात कुठलेच नाही. पण <coughs> अशी निष्काम भक्ती करण्यासाठी अनासक्त वृत्ती असायला हवी, कारण देह व प्रपंचात रममाण असणाऱ्या प्रपंचसक्ताला निष्कामता सांभाळताच येत नाही. त्यासाठी शमदमाचा अभ्यास आवश्यक आहे आणि सामर्थ्याची आवश्यकता आहे. कामनेने फळगडे, निकाम भजने भगवंत जोडे, फळ भगवंता कोणीकडे महादांतर श्रीराम. की बऱ्याच वेळा प्रापंचिक लोक भक्ती करताना भक्तीच्या मोबदल्यात काहीतरी आपली इच्छा प्रगट करतात की देवा, मी तुला 11 रुपयाची दक्षिणा देईल तर तू माझं हे हे काम कर, अशा कामना इच्छा व्यक्त करून देवाला साकडे घालतात. पण अशी इच्छा सुरुवातीच्या काळामध्ये ठीक आहे की जोपर्यंत तुम्हाला परमार्थाची आवड नाही तोपर्यंत, किंवा आपल्या कामना पूर्ण झाल्याशिवाय परमार्थ मार्गाला लागत नाही म्हणून ठीक आहे. पण अशी इच्छा बऱ्याच वेळा भगवंत पूर्णही करतो. म्हणजे प्रापंचिकाला भक्तीच्या मोबदल्यात त्याची कामनाही पूर्ण होते, परंतु त्यामुळे प्रत्यक्ष परमेश्वराचा लाभ मात्र होत नाही. इच्छा कामना पूर्ण होणे व प्रत्यक्ष भगवंत भेटणे यात फार मोठा फरक आहे. सगुणाची व निर्गुणाची उपासना निष्काम बुद्धीने केलेली असावी. सकामतेने केलेल्या उपासनेला क्षुल्लक फळ मिळते. निष्काम उपासनेने मात्र ब्रह्मज्ञान प्राप्त होते आणि ब्रह्मज्ञाना इतके मोठे कोणतेच फळ नाही.
नाना फळे देवापाशी आणि फळ अंतरी भगवंतासी, या कारणे परमेश्वरासी निकाम भजावे श्रीराम. खरे म्हणजे तर देवाजवळ देण्यासारखं काही नाही असं नाहीच, तो तर सगळं काही देऊ शकतो. म्हणजे उपासकाला देण्यासाठी देवाजवळ अनेक प्रकारची फळे आहेत, पण मनुष्य आपल्या अल्पबुद्धीने काहीतरी मागतो, त्यामुळे देव त्यांच्यापासून दुरावतो. कदाचित ईश्वराला त्याला कधी कधी जास्तही द्यायचे असते, पण यांनी जर देवाला माझा फ्लॅट व्हावा अशी कामना केली तर देव त्याची ती कामना पूर्णही करेल. पण देवाची जर इच्छा आधी अशी असेल की त्याला बंगला द्यावा, तर ती इच्छा देव कधीच पूर्ण करणार नाही, कारण त्याला बंगला तो देणारच नाही, कारण त्यांनी जे मागितलंय ते त्याला देऊन देव मोकळा झाला आहे. म्हणजे म्हणून देवाला कधीच मागू नाही, कारण देव आपल्या देवाला मागितल्यानंतर देवाने एखादी गोष्ट जर दिली नसेल तर ती आपल्या प्रारब्धात नसते, हे साधकांनी लक्षात ठेवावे. म्हणून शिवलीला अमृतामध्ये पण सांगितलं आहे की त्याच्या प्रारब्धात मुलगा नसतानाही त्यांनी ईश्वराला मुलगा मागितला, पण मग ईश्वराने तो मुलगा देण्याचं कबूल केलं, तेव्हा मी तुला अल्पायुष्यी मुलगा देईल असं सांगितलं. म्हणजे मागणी केल्यानंतर जे प्रारब्धात नाही ते जर मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्यात काहीतरी खोट असल्याशिवाय राहतच नाही. म्हणून साधकाने निष्कामच उपासना करावी. त्यामुळे उपासकाच्या अंगी अमर्याद सामर्थ्य संचय होतो आणि सकाम उपासनेच्या फळाची निष्कामच उपासना करावी, त्यामुळे त्याच्या अंगी खूप सामर्थ्य प्राप्त होते. म्हणून उपासना नेहमी निष्कामच असावी. निष्काम भजनाचे फळ आगळे, सामर्थ्य चढे मर्यादे वेगळे, तेथे बापुडी फळे कोणीकडे श्रीराम. कारण निष्काम बुद्धीच्या उपासनेने मिळालेले फळ वेगळेच असते, कारण त्यामुळे उपासकाच्या अंगी जे सामर्थ्य येते त्यापुढे सकाम उपासनेच्या फळाची किंमतच राहत नाही. भक्त जे मनी धरावे ते देवे आपणची करावे, तेथे वेगळे भावावे न लगे कदा श्रीराम. की निष्काम बुद्धीने उपासना करणाऱ्या भक्ताच्या अंतःकरणात जर कधी चुकून एखादा संकल्प रुजला तर तो संकल्प देव स्वतःच होऊन पूर्ण करतो. भक्ताला हे मला हवे ते मला हवे असे वेगळे काही व कधीच मागावे लागत नाही.
इतकी त्या निष्काम उपासनेचे महत्त्व आहे. दोन्ही सामर्थ्य एक होता, काळास नाटोपे सर्वथा, तेथे इतरांची कोण कथा, कीटक न्याये श्रीराम. की निर्गुणाची अनुभूती आणि सगुणाची भक्ती असे दोन्हीही सामर्थ्य एकत्र आल्यावर ते कळी काळालाही घाबरत नाही. म्हणून निष्काम सगुण भजनाच्या जोडीला ब्रह्मविद्या असेल तर भक्ताला त्रिभुवनात तोडच नसते, त्रिभुवनाहूनही तो श्रेष्ठ असतो. येथे बुद्धीचा प्रकाश आणि नचडे विशेष, प्रताप कीर्ती आणि यश निरंतर श्रीराम. की ज्या बुद्धीत आत्मप्रकाश पडतो ती मुळात अत्यंत स्वच्छ आहे. अशा आत्मप्रकाशाच्या साह्याने भारवलेल्या बुद्धीहून श्रेष्ठ बुद्धी नसते. अशा बुद्धीचे वैभव, प्रताप, कीर्ती आणि यश सतत वाढत्या प्रमाणातच राहते. निरूपणाचा विचार आणि हरिकथेचा गजर, तेथे होती तत्पर प्राणी मात्र श्रीराम. की अशा या स्वच्छ बुद्धीतून केले गेलेले निर्गुणाचे शास्त्रशुद्ध विचार, शास्त्रातील सर्व संकल्पना प्रवचनातून अत्यंत स्पष्ट मांडून सगुण असलेल्या देवतांच्या कथा व संतांचे चरित्र सांगितले जाते व सतत हरिनामाचा गजर सुरू असतो. असे सगुण व निर्गुण जिथं एकत्र येतात तेथे सर्वजण भारावून जातात व सर्वांनाच त्याची ओढ निर्माण होते. येथे भ्रष्टाकार घडेना, तो परमार्थही दडेना, समाधान बिघडेना निश्चयाचे श्रीराम. त्यामुळे आचार विचार भरकटत नाही. विचारांची दिशा योग्य व शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिनिषेध सांभाळून परमार्थ सिद्धीला जातो, तेव्हा तो कधीच लपून राहत नाही. सदाचार, सद्ग्रंथ, सद्गुरू व सत्साधन यांनी झालेला निश्चय समाधान बिघडू देत नाही. म्हणून सदाचाराने वागणे, सतत सद्ग्रंथांचे वाचन करणे, सद्गुरूंनी दिलेल्या साधनेवर आरूढ होऊन त्यांनी दिलेली साधना जीवापाड श्रद्धेने जपणे हीच खरी साधना होय. सारासार विचार करणे, न्याये अन्याये अखंड पाहणे, बुद्धी भगवंताचे देणे पालटे ना श्रीराम. की अशी ही सारासार विचार करणारी बुद्धी ही भगवंताची देणगी आहे आणि त्यामुळे न्याय अन्यायामध्ये अन्यायाला थारा न देणे आणि परमार्थातील सार असाराचा विवेक सांभाळणे या दोन्ही गोष्टी ज्या बुद्धीत स्थिर झालेल्या असतात ती बुद्धी म्हणजे भगवंताचे देणे होय. अशी बुद्धी लाभलेल्या ला वरील दोन्ही गोष्टी नेहमी देव सांभाळतो. भक्त भगवंती अनन्य त्यासी बुद्धी देतो आपण, यदर्थी भगवत वचन सावध ऐका श्रीराम. की अशी ही भगवंताची देणगी असलेली बुद्धी भगवंत तेव्हाच देतो की जेव्हा तो भक्त भगवंताच्या अनुसंधानाशिवाय अन्य काही जाणतच नाही. सगुणाशी अनन्य राहतात त्या भक्ताला भगवंत बुद्धियोग देतो की ज्यामुळे ते माझ्या स्वरूपाला प्राप्त होतात, असे भगवंताचे वचन भगवद्गीतेत आहे. म्हणून 30व्या ओवीत समर्थ सांगतात, भक्त भगवंती अनन्य त्यासी बुद्धी देतो आपण, यदार्थी भगवत वचन सावध ऐका श्रीराम. म्हणून सगुण भजन पवरी विशेष ब्रह्मज्ञान प्रत्ययाचे समाधान दुर्लभ जगी श्रीराम. सगुणाशी अनन्य राहून ईश्वर कृपा प्राप्त करून घेतात त्यांना ईश्वर कृपेने शास्त्रकृपा व गुरुकृपा यांचा लाभ होतो. म्हणून शेवटच्या ओवीत आता समर्थ सांगतात आहे की सगुण भगवंताची श्रवण कीर्तनादी उपासना, जप, ध्यान व त्या जोडीला निर्दोष अशा वेदांत विद्या असल्याने जो ब्रह्मानुभव येतो तो जगात सगळ्यात दुर्लभ आहे. आणि अशा या दुर्लभ असलेल्या ब्रह्मानुभवाचे अपूर्व समाधान मिळणे फार दुर्मिळ आहे. असे समाधान आपल्याला मिळावे हीच मी समर्थ चरणी प्रार्थना करते. जय जय रघुवीर समर्थ.